चिंचोली पाटीवर गाडी त्यांचा विचार करीत महाजन पोलीस आणि दोन चार बिटामलदार त्या गाडीवर एक मॅडम तर पाच जण असताना संतोषांना मधल्या सीटावर घातलेलं होत तिथून नंतर आम्हाला सांगितलं की दहिटणाच्या शिवराय सरपंचांना सोडले आम्हाला अशी माहिती भेटली की संतोषांना देशमुखांना कापडे वाढल्या सोडले आम्ही चौघजण अमोल देशमुखची गाडी घेऊन आम्ही निघालो राहतो जात असताना आम्हाला चिंचोली पाट्यावर पोलीसची गाडी सायलन्स देत असताना आ आली मी ह्यांना म्हणलं काहीतरी गोळ झाला आहे काहीतरी गोळ झाला म्हणलं आम्हाला गाडी वळवायला हे करायला तो ती गाडी लांब गेली लांब गेली असं दहा मिनटं जवळपास चिंचोली पाठीवर गाडी त्यांचा विचार करीत महाजन पोलीस आणि दोन चार बिटामलदार त्या गाडीमध्ये एक मॅडम तर पाच जण असताना संतोषांना मधल्या सीटावर घातलेलं होतं तर ती गाडी तिथं थांबत विचार करत होती त्यांना कळमलं सोडू कळमळ सोडू असं काहीतरी त्यांचा विचार होता तर मग ते कळमच्या दिशेनं गाडी वळले असताना आम्ही तिथं तिथे गेलो तितक्यात दुसरे स्कॉर्पिओ आमचे चुलते पंजाबराजे देशमुख आणि पी आय पाटील आणि अमोल पो पोपळे हे ती दुसरी गाडी घेऊन आली मागून आम्हाला तिथं सांगितलं की संतोष आणानाला ह्या गाडीत चालणार आहे म्हणून मग आम्ही त्यांना म्हणलं की ही हल्ला कळमला कसं काय चालवलं ते मग पुन्हा मग ते सगळे पश्चातामध्ये पडले ते कळमला गेल्यानंतर आमचे अमोल देशमुखची गाडी आम्ही घेऊन त्या गाडीच्या पाठीमागे गेलो पाचशे ते सहाशे फूट गाडी कळमच्या दिशेनं घेतली त्यांनी आणि पुन्हा आमची गाडी बघितल्यानंतर त्यांनी केचकड गाडी ओळवली होते त्यांना तीनशे शहात्तरचा गुन्हा गुन्ह्याखाली हे केस दाबायची होती अण्णाला बदनाम करायचं होतं त्यांना त्यांना विचार करून एक दिशा दाखवायची होती की कळमला महिलेच्या दारात नेऊन टाकायचं होतं आणि वेगळ्या दिशा ही करून केस त्यांना वेगळ्या दिशात न्यायची होती अच्छा आपलं नाव आसाराम भास्कर देशमुख अपहरण झालं असं आम्हाला कळालं तर त्या टायमाला आम्ही इथून पोलिस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला पोलिसांनी वेगळी दिशा दाखवली आणि वेगळी दिशा दाखवून आम्हाला इकडं ह्याच्याकडं जीवाशिवाडीकडं आम्हाला होईल तर त्या टायमाला आम्ही कोण एक तास दीड तास आम्ही फिरून फिरून येऊन आम्ही नंतर पोलीस स्टेशन आलो नंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही एक तास दीड तास तिथं बसलो तर तिथून नंतर आम्हाला सांगितलं की दहिटनाच्या शिवारात सरपंचांना सोडले मग दोन एक दोन आमच्यातले प्रामाणिक एक दोन माणसं गेले चांगली जास्तीन ती पोलिसांसोबत तर मला काय राहुल नाही म्हणून मी माझी स्वतःची गाडी होती त्याच्यामुळं मी चिंचोली मार्गे त्या मार्गाने गेलो मी त्या मार्गाने जात असताना पुलीसची पुढून चिंचोलीच्या पुढं मी थोडं एक दोन किलोमीटर गेलो होतो तर तिथून पुढं पोलिसची गाडी मोठ्या सायरन आवाजात फास्ट अतिशय वेगाने ती गाडी पुढून येताना मला दिसली मग मी लगेच ती गाडी माझा ड्रायवर बाळू मी त्याला लगेच म्हणलं की गाडी ह्या गाडीच्या मागे घे नेमकं ह्याच्यामध्ये काय आहे विशेष ते आपल्याला बघू आम्हाला माहीत नव्हतं की त्या गाडीमध्ये आणायला आणले म्हणून मग आम्ही त्या गाडीच्या पा भाग पाठला करत ती गाडी आमच्यापेक्षा वेगान होती आम्ही थोडं जमाने होतो पाच दहा मिनटं ती चिंचोली पाच मिनटं ते चिंचोली ती करीत थांबले असं हॅलो चिंचोली चिंचोली फाट्यावर करत थांबली ते मग आम्ही तिथं जाईल पोहोचल्यावर आम्ही बघितलं आम्हाला माहीत नव्हतं या गाडीमध्ये आणण्यात मग मागून गाडी आली आमची दुसरी एक गावातली सांगितलं की बाबा इकडं का गाडी चालली आहे तर आणायला आणलं आहे का चालली गाडी गेली त्यांची कळम साइडनं मी म्हणलं माझी गाडी मी त्या साईडनं गेली आणि पाचशे ते सहाशे फुटाहून माझी गाडी पाठीमागं बघितल्यानंतर त्यांनी गाडी टर्न केली आणि केशे दिशेन आणली आपलं नाव आपलं नाव अमोल देशमुख आम्हाला ज्या वेळेस घटना घडायच्या अगोदर अपहरण झाले म्हणून असं माहीत झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो असता आम्हाला तिथं लक्षात आलं की पोलीसची गाडी इकडे इकडे गेली तो नेमका अंदाजे पोलीसची गाडी कोणीकडे गेली आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही पोलीसला चौकशी केली असता पोलिसनं आम्हाला वाडीचं लोकेशन दिलं पण ते जो लोकेशन दिलेलं असताना दुसरी एक पोलीसची गाडी तिकडेच गेल्याचा अंदाज आल्यामुळं आम्ही त्या गाडीचा पाठलाग केला असता ती या गाडीच्या समोरून एक गाडी दुसरी सायरन वाजवत येता असलेली आम्हाला दिसून आली मग ती, ती गाडी का वाजत आली कशामुळं आली म्हणून आम्ही आमची गाडी वळवून त्या गाडीचा पाठलाग केला असता ती गाडी केचच्या दिशेने न येता ती गाडी कळमकड चालली होती मग कळमकट का, का चालली हा प्रश्न आमचा पडला होता त्यामुळे त्यांना आमचा अंदाज आला काय ते पाहून त्यांना गाडी वळवली नंतर काही अंदाजवाल्यानं अगर प्रत्यक्षदर्शीनं असं सांगितलं की यांचा असा रचला होता की अन्न हा जिल्ह्यात प्रसिद्ध झालेला मासुजोगमधला चांगला सरपंच गाजलेला होता त्याचं चारित्र चांगलं होतं मग हा घटना जर आपण हत्येची दाखवली तर याचा उद्रेक होईल मग ही घटना अशी न दाखवता एक कुठंतरी कुणावर तरी विनयभंग म्हणा अगर तीनशे शहात्तर सारखे गुन्हे खोटे गुन्हे दाखल करून या घटनेला वेगळं रूप दिलं तर ह्याचा कुठं चर्चा होणार नाही आणि हे प्रकरण दबून जाईल असा प्लॅन होता असं आम्हाला त्यांच्या कर्त्यावरून दिसून आलेलं आहे आमचा अंदाज आहे की त्यांना आम्हाला पाहिल्याच्या नंतर गाडी फिरवली त्यांची नावं काय डिटेल पोलीस ते सांगणार सांगण्यात येणार नाहीत पण चौकशी दरम्यान ते लक्षात येतील मग त्यांचे सी सी टी व्ही असतील त्यांच्या नोंदी असतील त्यांच्या गाडीच्या डायऱ्या असतील कोण कुठं गाडी घेऊन फिरत होतं काय त्याची चौकशी करण्यात यावी एवढीच आमची इच्छा आहे आपलं नाव माझं नाव मंगेश देशमुख